मित्रांनो, आपण होंडा लिवो या गाडीची मीटर केबल बदलवणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर अशाच टेक्निकल व्हिडिओ बघण्याकरिता आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण मीटर केबल बदलवणार आहोत. या गाडीची मीटर केबल खराब झालेली आहे, तर आपण ती मीटर केबल कशी बदलवायची ते आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपण याचे स्क्रू खोलायचं आहे. हे इथे खाली दिसतं आपल्याला, हा स्क्रू आपण प्रथम खोलू. त्याच्यानंतर हे स्क्रू खोलायचे आहे. हे दोन्ही बाजूला आहेत हे स्क्रू. हे स्क्रू खोलूया आपण. या बाजूचा पण स्क्रू खोलायचा आहे. मित्रांनो, दोन्ही स्क्रू खोलून झाले. आता आपण याला हळूवार काढून घेऊया. असं या पद्धतीने याला असं काढलं आहे. याला इथे ठेवून द्यायचं आणि आपण आपला जो काम होता मीटर केबल हा इथून असं काढायचा आहे. याला असं हाताने फिरवलं तरी लगेच फिरतो. अशा पद्धतीनं आपण हे काढायचं आहे आणि खिचायचं. हा मीटर केबल निघलेला आहे. हे बघा, इथे हा मीटर केबल तुटलेला आहे, त्याच्यामुळे हा केबल बंद झाला होता. तर याला आपण असं खेचून काढून घेऊ शकता. हा निघाला आहे, खेचल्यानंतर हा कट झालेला आहे केबल. त्याच्यामुळे आपण चांगल्या क्वालिटीचं कंपनी ॲप्रूव्ड असे केबल घ्यायचं आणि आपण तुम्ही घरीही लावू शकता. त्याच्यानंतर वरचं काढलं आणि त्याच्यानंतर हा आपला इथे आहे. तर इथे हा लॉक आहे, याला प्रेस केलं की हा पण केबल निघेल. अशा पद्धतीने या लॉकला मी प्रेस केलं आणि केबल निघाला आहे. त्याच्यानंतर बघून घ्यायचं आपण की हे केबल कुठून टाकलं होतं, तर तिथूनच हा केबल असं काढायचा. असं काढलं, इथून निघणार नाही, तर आपण याला असं वरतून खेचूया. असं घेता येतो केबल, याला इथून खेचून घेतला, निघला. तर हा केबल मी टाकलेला आहे. नवीन केबल आणला आहे मित्रांनो. होंडा लिवो गाडी आहे, तर होंडा पार्ट्स त्या शोरूममध्ये जाऊन तो केबल आणलेला आहे आणि कंपनी ॲश्युअर्ड असल्यामुळे हा केबल आपल्याला जास्तीत जास्त दिवस चालेल. तर बघा मित्रांनो, हा नवीन केबल घेतलेला आहे. हा नवीन केबल मी इथे टाकतो आहे. तर हा जो होल दिसते आपल्याला, या होलमधून असं टाकायचा आहे. जो जुना केबलसुद्धा तिथूनच आलेला होता. याच्यानंतर याला इथून जो जुना केबल टाकला होता इथूनच आपण याला टाकूया. या पद्धतीने मी इथे केबल टाकलेलं आहे, त्या होलमधून काढलं. याला जर असं फिरवलं तर हा फिरतो, फ्रीली आहे का नाही ते बघायचं. आणि इकडे पण बघा, आपण तिकडे त्या बाजूला तो केबल फिरवला तो तार, तर या बाजूने सुद्धा फिरतो. त्याच्यानंतर आपण सहज हा जो आहे याला आपण इथे हा खटका घ्यायचा आहे. हा म्हणजे हा जो लॉक आहे, हा वरच्या बाजूला ठेवायचा असं. हा असा लॉक वरच्या बाजूला ठेवायचा आणि प्रेस करायचा. अशा प्रकारे प्रेस करायचं आणि लावून द्यायचं. त्यापूर्वी मी याला थोडं साफ करून घेईल, कारण चिखल वगैरे लागलेला आहे, थोडी मिट्टी वगैरे आहे त्याच्यामध्ये. मी याला व्यवस्थित साफ केलं आहे. आता या पद्धतीने हा जो लॉक आहे तर हा अशा वरच्या बाजूला ठेवून आपण याला प्रेस करूया. अशा पद्धतीने याला मी प्रेस केलं आणि इथे लॉक पण दिसते, म्हणजे जो असा लॉक होता तो इथे फिट झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हा खालची बाजू लावून झालेली आहे. आता हे जे वरची बाजू आहे तर आपण याला असं हा याच्यामध्ये इन्सर्ट करायचं केबल आणि याला लावून घ्यायचं. असं हाताने फिरवलं तरी होऊन जाईल.
मित्रांनो, केबल लावून झालेलं आहे वरती आणि खालीसुद्धा. आता आपण फिट करून घेऊ. फिट करत असताना हा जो लॉक आहे, तर अशा प्रकारचा लॉक दोन्ही बाजूने आहे. तर या लॉकमध्ये आपण हे जे लॉक आहे दोन्ही बाजूला, याच्यामध्ये आपण पहिले लॉक करायचं, त्यानंतर तो एका ठिकाणी थांबतो, नाहीतर असं या पद्धतीने हा घसरत असतो. त्यानंतर आपण हा इथं जो दिसते, हा जो स्क्रू दिसते, आपण याला फिट केलं. फिट केल्यानंतर हे आपण दोन स्क्रू इथे फिट करून घेऊया. हे झाल्यानंतर आपली गाडी तयार. बघा मित्रांनो, आपली गाडी तयार झालेली आहे. या पद्धतीने आपण घरच्या घरीसुद्धा आपण मीटर केबल बदलवू शकतो. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरिता, टेक्निकल माहिती मिळत राहण्याकरता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.